स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरात महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सेलू उपजिल्हा रुग्णालयात शनिवार सत्तावीस सप्टेंबर रोजी वैद्यकीय दंतरोग शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने थोडा व्यत्यय आला. असे असताना देखील रुग्णांनी मोठा प्रतिसाद दिल्यामुळे रोगमुक्त सेलू आरोग्यदायी भविष्यासाठी हे साध्य करण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गणेश थोरे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आशिष डख, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, भाजपा महिला तालुका अध्यक्ष ज्योती मोगल, भाजपा महिला शहराध्यक्ष संध्या चिटणीस, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर, तालुका आरोग्य अधि- अधिकारी डॉक्टर के पी चौधरी आदींची उपस्थिती होती. उद्घाटन समारंभाच्या नंतर उपस्थित रुग्णांची तपासणी करण्यात आली. यात एक हजार चौऱ्याहत्तर महिलांची तपासणी करून त्यातील पाच महिला रुग्णांची गर्भाशय पिशवी संबंधित सर्जरी रविवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी करण्यात येणार आहे. तसेच इतर सात रुग्णावर देखील जनरल सर्जरी करण्यात येणार आहे. ज्या रुग्णांना सर्जरी करणे आवश्यक आहे असे सर्व रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले असून सदरील रुग्णावर डॉक्टर राजेश अकुलवाड हे शस्त्रक्रिया करणार आहेत. तसेच एकशे सत्तर रुग्णाची दाताची तपासणी करण्यात आली. यासाठी दंतशल्य चिकित्सक डॉक्टर फेरोज इक्बाल यांनी दाताची तपासणी केली. दरम्यान रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यासाठी तेरा रक्तदात्यांनी शनिवार दुपारी रक्तदान केले. यात नऊ महिला व चार पुरुषांचा समावेश आहे. मागील अनेक दिवसापासून सेलू आणि परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. परिसरात नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. तालुक्यातील काही गावाचा संपर्क तुटलेला देखील आहे. अशा परिस्थितीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने वैद्यकीय व दंतरोग शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन उपजिल्हा रुग्णालयात पूर्वनियोजित केले. त्यास चांगला प्रतिसाद मिळाला आहे, अशी माहिती डॉक्टर गोळेगावकर यांनी दिली. Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.